हाय गाईज, मी विशाल मोहिते तुमचं स्वागत करतो the Mohite blogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही आलो आहे के डी एम सीला, जिकडे आगरी महोत्सव भरतो. ही आहे एंट्री. तर आता आम्ही चाललो आतमध्ये. आतमध्ये जाऊन पहिला तिकीट घ्यायला लागतं. मे बी आता तिकीटची किती प्राईज आहे का आपल्याला माहीत नाही, तर बघूयात. चला तिकीट घेऊया. आणि आपण घेतलं तिकीट, तीस रुपये तिकीट आहे. आणि हा आहे विश्व अखिल भारतीय आगरी महोत्सव. तर चला आपण आता एंट्री करूया. अशी आहे एंट्री आगरी महोत्सव वरती तुम्हाला दिसतंय. आणि पहिले इथे तिकीट द्यायचं, त्याच्यानंतरच एंट्री होते. चला तर तिकीट देऊयात आपण आणि आतमध्ये एंट्री करूयात. इथे होते तिकीट चेकिंग आणि इथे आहेत बाउन्सर, जेणेकरून आतमध्ये तुम्ही काय घुसू शकत नाही चोरून. आणि इथे आतमध्ये एंट्री केल्या केल्या मस्तपैकी गणपतीची मूर्ती ठेवलेली आहे. मस्त मूर्ती डेकोरेट केले, साईडून पण खूप मस्त डेकोरेट केले. तर चला बघूयात आतमध्ये किती गर्दी आहे काय आहे का आपल्याला माहीत नाही. तर आपली एंट्री झाली आणि एंट्रीलाच मस्त की आपले स्टॉल लागलेले असतात, जेणेकरून तुम्ही इकडे आला तर काहीही घेऊ शकता, काहीही खरेदी करू शकता. फक्त येताना पैसे घेऊन या जास्त, कारण थोडं इकडे कॉस्टली असतं, बस बाकी काही नाही. आणि इकडे आहे आपल्या बेळगावची स्पेशल कुंदा पेढा, जर तुम्हाला घ्यायचं असेल तर घेऊ शकता. आणि इकडे ज्वेलर्स वगैरे भरपूर येतात. तर इथे आहे ज्वेलर्स, आपण तर काही घेऊ शकत नाही, आपण फक्त बघायचं बाहेरूनच आणि पुढे जायचं, बस बाकी काही नाही. तर हे आहे श्रीदेवी ज्वेलर्सवाले, हे तुम्ही इथे चॉईस करू शकता आणि त्यांच्या शॉपवर जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. आणि इथून पुढे आल्यावरती परत स्टॉल लागतील तुम्हाला वेगवेगळे कानातले, खाण्याचे फूड स्टॉल, भरपूर काय काय असतं. आणि मैदानातून बघितलं असं खूप मोठा असा आकाश पाळणा आपल्याला दिसतो, मस्तपैकी त्याला लाइटिंग वगैरे केले. आणि पब्लिक काय इतकी नाही आहे अजून, म्हणजे आले नाही, आम्ही तर खूप लवकर आलो होतो. आणि इथे मस्तपैकी स्टेज आहे, इथे वेगवेगळे म्हणजे ग्रुप येऊन परफॉर्म करतात, त्यांचे कार्यक्रम सादर करतात. आणि इथे तुम्ही बसून म्हणजे ते कार्यक्रम एन्जॉय पण करू शकता, याची पण सोय केलेली आहे. आणि आहे श्रीदेवी ज्वेलर्सवाले, समजतं की तुम्ही बसून कार्यक्रमाचा आनंद घेऊ शकता.
आणि इकडे आला तर लहान मुलांसाठी पण खेळण्यासाठी असे कार वगैरे आहेत, जेणेकरून लहान मुलांना पण बोर होणार नाही, खेळण्यासाठी मस्त आहे. कॉस्ट किती आपल्याला काय माहीत नाही, पण तुम्ही चौकशी करून तुम्ही राईड करू शकता लहान मुलांसाठी. इकडे खूप असे म्हणजे चांगले चांगले स्वीट्सवाले पण येतात, तुम्हाला स्वीट्स पाहिजे असेल तर घेऊ शकता. आणि या साईडला बघू शकता तुम्ही सुकी मासळी बाजार आहे, सुकी मच्छी पाहिजे असेल तर तीही घेऊ शकता तुम्ही. तर आता आपण जाऊयात पुढे. तर जस्ट आपण एंट्री केली मनोरंजन पार्कमध्ये आणि बघूयात लहान मुलांच्या मनोरंजनासाठी इकडे काय काय म्हणजे. आता आपण आलो मनोरंजन कक्षामधून बाहेर आणि इथं आलो आहे तर मस्त स्टॉल लागले, खेकडा आहे, प्रॉन्स आहे, वेगवेगळे डिशेस आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. कॉस्ट काय आपल्याला माहीत नाही, आपण तर काही घेतलं नाही, बट तुम्ही येताय तर घेऊ शकता. शीख कबाब आहे, भरपूर काय काय वेगवेगळ्या व्हरायटीचे वेगवेगळे पद पदार्थ आहेत. मालवणी आहे, कोकणी आहे, आगरी आहे, खानदेशी आहे, म्हणजे सगळे प्रकार तुम्हाला इकडे टेस्ट करायला भेटतील. सगळे पदार्थ इकडे भेटून जातील तुम्हाला, फक्त थोडे कॉस्टली असतील.
आणि बाहेर आल्यावरती मस्त की पारंपरिक इकडे मंगळागौर चालू होती, ते थोडे आपण बघूया. तुम्हाला पण दाखवतो, तुम्ही पण बघून घ्या. खूप मस्त इथे बोलतायत आणि इकडे कार्यक्रम यांचा चालू आहे.
पूरी नगरी आज सजाओ बेलाल बेली है आई, ढोल नगाड़े आज बजाओ संग बजाओ रे शहनाई। पूरी नगरी आज सजाओ बेलाल बेली है आई, ढोल नगाड़े आज बजाओ संग बजाओ रे शहनाई। आनंद अंतर में छाया रे मंगल अवसर ये आया रे, नर नारी कर लो तैयारी आज उत्सव की। मन हर खाया रे भाया रे मंगल अवसर ये आया रे, नर नारी कर लो तैयारी महोत्सव की। पूरी नगरी आज सजाओ बेलाल बेली है आई, ढोल नगाड़े आज बजाओ संग बजाओ रे शहनाई। पूरी नगरी आज सजाओ बेलाल बेली है आई, ढोल नगाड़े आज बजाओ संग बजाओ रे शहनाई। आई प्रतिष्ठा है प्यारे प्रभु जी की, मेरे तुम्हारे हमारे प्रभु जी की। आई प्रतिष्ठा है प्यारे प्रभु जी की, मेरे तुम्हारे हमारे प्रभु जी की। प्यारे प्रभु वर को पाया रे मंगल अवसर ये आया रे, नर नारी कर लो तैयारी महोत्सव की। मन हर खाया रे भाया रे मंगल अवसर ये आया रे, नर नारी कर लो तैयारी महोत्सव की। पूरी नगरी आज सजाओ बेलाल बेली है आई, ढोल नगाड़े आज बजाओ संग बजाओ रे शहनाई। पूरी नगरी आज सजाओ बेलाल बेली है आई, ढोल नगाड़े आज बजाओ संग बजाओ रे शहनाई।
जिनवर के आने से शोभा बढ़ेगी, ध्वजा जिनालय शिखर पर चढ़ेगी. जिनवर के आने से शोभा बढ़ेगी, ध्वजा जिनालय शिखर पर चढ़ेगी. अब तो सबने ये गाया रे.
आणि इथे भेटला आपल्याला बाबू, किती मस्त क्यूट दिसतोय. त्याच्या हाताला बांधले फुगे आणि मे बी त्याच्याबरोबर त्याची आजी आहे. किती मस्त खेळतोय तो आणि आपल्याला नमस्कार करतोय, किती क्यूट आहे. आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.